श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. लवकरच वटपौर्णिमा हा सण जो आहे तर तो येणार आहे आणि या दिवशी बांगड्या घालताना कोणते नियम पाळायचे आहेत, तसेच कोणत्या रंगाच्या बांगड्या चुकूनही घालू नयेत आणि आपण शृंगार कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी हे जे व्रत आहे तर ते केले जाते. ज्येष्ठ महिन्यातील जी पौर्णिमा आहे तर त्या पौर्णिमेला वटपौर्णिमा असे म्हटले जाते. हे व्रत पाळल्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये सुखसमृद्धी येत असते अशी सुद्धा धार्मिक मान्यता आहे. या दिवशी महिला उपवास करत असतात, तसेच वटवृक्षाची पूजा करून एकमेकींना वाण देण्याची सुद्धा पद्धत आहे. यानंतर सावित्रीची कथा ऐकली जाते. पतीला दीर्घायुष्य लाभावे म्हणून या दिवशी प्रार्थना केली जाते. काही भागामध्ये या दिवशी दिवसभर उपवास केला जातो तर काही भागामध्ये वडाची पूजा करेपर्यंत हा उपवास केला जातो. तसेच या दिवशी साजशृंगार सुद्धा केला जातो आणि त्याच साजशृंगारांपैकी बांगड्यांबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बांगड्या ज्या आहेत तर त्या धार्मिक पूजा करताना हातामध्ये असणे तर हे अत्यंत शुभ मानले जाते. परंतु ह्या बांगड्या घालताना काही नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे, नाहीतर त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. हे नियम कोणते हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. सर्वात अगोदर आपण हे पाहूया की हातामध्ये बांगड्या का घालाव्यात, यामागे काय कारणे आहेत. तर बघा, भारतीय स्त्रियांनी हातामध्ये बांगड्या घालण्याची प्रथा जी आहे तर ती प्राचीन काळापासून सुरू आहे. परंतु अलीकडे बऱ्याच जणी ह्या वर्किंग वुमेन आहेत आणि धावपळीच्या आयुष्यामध्ये हातामध्ये बांगड्या कॅरी करणे शक्य होत नाही. तसेच काही कामाच्या ठिकाणी सुद्धा हातामध्ये बांगड्या ज्या आहेत तर त्या अलाउड नसतात. परंतु काही ठराविक जे दिवस असतात किंवा आपल्या घरामध्ये जेव्हा सणवार असतो, पूजा असतो, तर अशा दिवशी मात्र आपण हातामध्ये बांगड्या ज्या आहेत तर ते घालत असतो. आणि त्यासोबतच आपण वटपौर्णिमेच्या दिवशी आपला साजशृंगारसुद्धा करायचा आहे. मग त्यामध्ये कुंकू, टिकली, कानातले, नथ, पंजन, जोडवी, मंगळसूत्र, तर या सर्व ज्या सौभाग्याच्या गोष्टी आहेत तर या सर्व गोष्टी आपल्याला परिधान करायच्या आहेत. आता बघा, आपण हातामध्ये जेव्हा बांगड्या घालत असतो तर तेव्हा या बांगड्या हातामध्ये घातल्यामुळे आपल्या हाताच्या नसा ज्या आहेत तर त्यावरती दाब पडतो आणि रक्ताभिसरण जे आहे तर ते छान होत असते. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने काचेच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या हातामध्ये या दिवशी घालायलाच हव्यात.
काचेच्या ज्या बांगड्या आहेत तर त्या शुक्र आणि चंद्रमाचे प्रधानत्व करत असतात आणि त्यामुळे आपण या बांगड्या घातल्यामुळे आपला शुक्र ग्रह जो आहे तसेच चंद्र जो आहे तर तो सुधारतो आणि शुक्र ग्रह जो आहे तर तो आपल्याला लक्झरियस लाईफ देत असतो. तसेच चंद्रग्रह जो आहे तर यामुळे आपली जी मानसिक स्थिती आहे तर ती स्थिर होत असते. त्यामुळे शुक्र आणि चंद्र आपला जर मजबूत करायचा असेल तर नक्की तुम्ही रेग्युलरसुद्धा काचेच्या ज्या बांगड्या आहेत तर त्या दोन दोन का होईना हातामध्ये घालायला हव्यात. अगदी कुमारिका ज्या आहेत तर त्यांनीसुद्धा या बांगड्या हातामध्ये घालाव्यात. आता बघा, या बांगड्या घालताना काही नियम जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला पाळायचे आहेत. सौभाग्यवती स्त्रियांच्या स्त्रीत्वाला द्विगुणित करण्यासाठी या बांगड्या हातामध्ये घालायलाच हव्यात. बांगड्यांमुळे आपले सौंदर्य जे आहे तर ते खुलते, परंतु यामागे काही शास्त्रीय कारणे सुद्धा आहेत. तसेच हातामध्ये बांगड्या घालणे हे सौभाग्याचे सुद्धा लक्षण आहे. बांगड्या घालणाऱ्या स्त्रियांना आदिशक्ती तत्वाची ऊर्जा मिळत असते व राजस आणि कामस संतुलन सुद्धा साधले जाते. तसेच बांगड्या घातल्यामुळे हातातील ज्या रक्तवाहिन्या आहेत तर त्यावरती दाब पडून शरीरातील रक्ताभिसरण योग्य होते आणि शरीराची ऊर्जा जी आहे तर ती खेळती राहत असते. काही स्त्रिया ज्या आहेत तर त्या फक्त सोन्याच्या किंवा मेटलच्या बांगड्या घालतात, तसेच फॅशननुसार वेगवेगळ्या बांगड्या घातल्या जातात, परंतु काचेच्या ज्या बांगड्या आहेत तर याच बांगड्या शुभ मानल्या आहेत. त्यामुळे वटपौर्णिमेची पूजा करताना आपल्याला काचेच्या बांगड्या घालायच्याच आहेत. यासोबत तुम्ही मेटलच्या सोन्याच्या बांगड्या घालू शकता, परंतु आवर्जून काचेच्या बांगड्या आपल्याला हातामध्ये ठेवायच्याच आहेत. यानंतर पूर्वीच्या काळीसुद्धा गरोदरपणामध्ये डोहाळ जेवणाला त्या स्त्रीला बांगड्या भेट देण्याची प्रथा होती, कारण 7व्या महिन्यानंतर बाळाच्या मेंदूची वाढ जी आहे तर ती पूर्ण होत असते, त्याला आवाजाची चाहूल ऐकायला येते आणि त्याची ऐकण्याची जी क्षमता आहे तर ती सकारात्मक व्हावी म्हणून बांगड्या देण्याची पद्धत होती. तर एवढं महत्त्व या बांगड्यांना आहे. तसेच बांगड्यांच्या घर्षणामुळे वातावरणातील नकारात्मकता सुद्धा दूर होत असते आणि हातामध्ये बांगड्या घातल्यामुळे विवाहित स्त्रीचा पती आणि मुलगा तर यांना सुद्धा दीर्घायुष्य लाभते असे सुद्धा म्हटले जाते. नववधूचा जो चुडा आहे तर तो सुद्धा हिरव्या रंगाचा असतो आणि हिरवा रंग जो आहे तर तो सौभाग्याचा रंग मानला जातो. त्यामुळे आपल्याला हिरव्याच रंगाच्या आणि काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत. तसेच वटपौर्णिमा ही जी आहे तर ती सुद्धा सौभाग्यवृद्धीसाठी साजरी केली जाते. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं, आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं आणि म्हणून ही पूजा केली जाते. आणि म्हणून इतर रंगाच्या बांगड्या न घालता आपल्याला हिरव्या रंगाच्या आणि काचेच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या घालायच्या आहेत. यामुळे आपल्या सासरचे भाग्यसुद्धा उजळते, आपल्या पतीचे आयुष्य जे आहे तर ते वाढते. तसेच आपल्या पतीला सुरक्षित ठेवण्याचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला निसर्गाकडून मिळतो. हिरवा रंग आणि निसर्ग तर यांचा अगदी जवळचा संबंध आहे, कारण निसर्गामध्ये जेव्हा आपण बघतो तर तेव्हा हिरवा रंग आपल्याला दिसतो आणि म्हणूनच हिरवा रंग जो आहे तर तो घातला तर निसर्गसुद्धा आपल्याला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देत असतो. आता काही नियम पाळून आपल्याला या बांगड्या घालायच्या आहेत. आता हे नियम काय आहेत तर बघा, कधीही बांगड्या घालताना, अगदी सणावाराला नाही परंतु रेग्युलर बांगड्या घालताना सुद्धा आपल्याला हात जे आहेत तर ते रिकामे ठेवायचे नाहीत. तर अगोदर जर तुम्ही हातामध्ये इतर बांगड्या घातल्या असतील तर त्या काढण्यापूर्वी तुम्हाला हातामध्ये तुम्ही ब्रेसलेट घालू शकता किंवा एखादा धागा बांधू शकता आणि यानंतर या बांगड्या घालायच्या आहेत. तसेच बांगड्या घालताना दोन्ही हातामध्ये समान बांगड्या कधीही घालू नयेत, तर एक बांगडी ही दुसऱ्या हातामध्ये पहिल्या हातापेक्षा जास्त असावी. म्हणजे एका हातामध्ये जर तुम्ही 6 बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला 7 बांगड्या घालायच्या आहेत. तसेच फक्त सोन्याच्या बांगड्या कधीही हातामध्ये घालू नये, यासोबत तुम्हाला 2-2 काचेच्या बांगड्यासुद्धा घालायच्या आहेत. पिचकलेली बांगडी आपल्याला हातामध्ये कधीही ठेवायची नाही. तुमच्या बांगड्यांमध्ये जर एखादी बांगडी पिचकली तर ती तुम्हाला लगेच फोडून टाकायची आहे, कारण पिचकलेली बांगडी जर आपण हातामध्ये ठेवली तर आपल्या शरीरामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होत असते. आणि सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे आपल्या बांगड्या ह्या इतर स्त्रीला कधीही देऊ नये, तसेच दुसऱ्या स्त्रीकडून सुद्धा आपण बांगड्या घालून घेऊ नयेत. म्हणजे तिच्या ज्या बांगड्या आहेत तर त्या तुम्ही वापरू नये, कारण असं म्हटलं जातं की मग आपल्यामधील जी काही निगेटिव्हिटी आहे किंवा आपले जे काही दोष आहेत किंवा आपल्या मागे जी काही संकटे आहेत तर ती आपण जेव्हा आपल्या बांगड्या दुसऱ्यांना देतो तर तेव्हा त्या बांगड्यांसोबत तिच्याकडे जातात किंवा दुसऱ्यांकडून जर आपण घेतलं तर तिच्या मागच्या अडचणी आपल्या मागे येतात. म्हणून बांगड्या ज्या आहेत तर त्या आपण स्वतःच्या स्वतः घालायच्या आहेत. तुम्ही विकत घेऊन एखादीला त्या दान स्वरूपामध्ये किंवा वाण स्वरूपामध्ये देऊ शकता, परंतु तुम्ही वापरलेल्या ज्या बांगड्या आहेत तर त्या चुकूनही इतरांना द्यायच्या नाहीत. तर हे जे नियम आहेत तर हे नियम आपल्याला या बांगड्या घालताना नक्कीच पाळायचे आहेत आणि ही वटपौर्णिमा साजरी करायची आहे. हिरव्या बांगड्यांमध्ये जर तुम्हाला इतर कलरच्या सुद्धा बांगड्या घालायच्या असतील म्हणजे लाल, पिवळ्या तरी तुम्ही घालू शकता, परंतु काळ्या आणि पांढऱ्या तर या दोन रंगाच्या बांगड्या मात्र आपल्याला चुकूनही घालायच्या नाहीत, कारण काळा आणि पांढरा जो रंग आहे तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा आपण काही पूजा करत असतो तर तेव्हा अशुभ सांगितलेला असतो. त्यामुळे काळ्या रंगाच्या बांगड्या कधीही हातात घालायच्या नाहीत आणि त्यासोबत पूर्ण पांढऱ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा आपल्याला घालायच्या नाहीत.